नवरात्रीमध्ये अष्टमीला fulora केला जातो. तो fulora म्हणजे नेमका काय असतो, तो कसा तयार केला जातो, स्वर्णा कुलकर्णी आपल्या बरोबर ते आपल्याला सांगतील. काय सांगाल महत्व फुलोऱ्याचं आणि एकंदरीतच तो कसा तयार केला?
हा, न- नवरात्रामध्ये अष्टमीला आपण ह्या पुऱ्या, एक मोदक आणि एक करंजी असं दोऱ्यामध्ये ओवून तो आपण जिथं आपण देवीची रोज माळ बांधतो तिथं हा fulora बांधायची पद्धत आहे.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये कडाकण्या पण.
कड त्यालाच कडाकण्या एक नाव आहे आणि काही जण सांजोऱ्या बनवतात, त्याचा बांधतात.
अच्छा अच्छा, आपण तो करूयात, म्हणजे त्याचं महत्वही खूप आहे पूजेसाठी.
हा हा. मैदा घेतो आपण सव्वा वांड, त्याच्यामध्ये थोडीशी किंचित हळद घालतो आणि दूध पाण्याने तो मिक्स करून भिजवतो त्याचं पीठ.
हम्म. अच्छा अच्छा, दूध आणि पाणी हळद असं ते मिश्रण.
हा हा हा. आणि मग त्याच्या हे असं लाट्या करून त्याचा एक मोदक आणि एक करंजी बनवायची आणि बाकी साध्या सिंपल पुऱ्या बनवायच्या.
साध्या बाकीच्या सगळ्या, म्हणजे याच्यामध्ये जो fulora असेल त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात, म्हणजे एक मोदक असेल आणि एक करंजी असेल आणि बाकी ज्या असतील त्या साध्या पुऱ्या असतील आणि त्या सगळ्या ओवून घ्यायच्यात.
हा, करंजी.
आपण बघूयात ही रेसिपी. आता आपण हे करतोय, करंजी बनवणार का?
हा, करंजी आणि मोदक.
आणि
आणि करंजी कट नाही करायची, तिला हे मुरड घालायची.
करंजीसाठीचं सारण तयार आहे.
हो, तयार आहे. त्याला खोबरं, पिठी साखर, वेलदोडा.
अच्छा, सारण जे लागतं आपण करंजी करतो तेव्हा ते सारण पण इथे तयार करून घेतलेलं आहे. पूजेसाठी हे त्याच्यामुळे छोटे मोदक तयार केलेले आहेत, पण हा fulora नंतर खाऊ शकतो.
सगळ्या हा नंतर आपलं नवमीला पुरणाचा नैवेद्य वगैरे झाल्यानंतर सगळं नै navratra पूर्ण झालं की हा fulora आपण खायचा सगळ्यांनी.
हा fulora खायचा. किती करंजा आणि किती मोदक करायचे?
एकच मोदक आणि एकच करंजी.
एकच एकच करंजी. अच्छा, म्हणजे हे दागिन्यांसारखं झालं, महत्वाचे दागिने पेंडंट सारखे.
हा हा.
आणि
हो,
अच्छा, ही करंजी करतोय
करंजी.
तुम्ही हातानेच त्याला घडी घालून घेताय सगळ्याशी, नाहीतर आपण ह्यांनी आता सध्या सगळ्याच
हा, त्याला मुरड घालायची. हम्म हम्म.
वेगवेगळ्या पद्धतीचे पण हे पण आलेले आहेत, त्या साच्यांमध्ये आपण करतो.
हो हो.
आणि बाकीच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या.
बाकीच्या प्लेन पुऱ्या.
किती घ्यायच्या पुऱ्या साधारणतः, काही आकडा?
नऊ पुर ह्या मोदक आणि करंजीमध्ये नऊ पुऱ्या बांधायच्या, बाकी उरलेल्या आपण खाली नैवेद्याला ठेवायच्या.
एक कर. अच्छा, म्हणजे याच्यामध्ये नऊ पुऱ्या ज्या आहेत त्या करंजी आणि मोदकाबरोबर आपल्याला फुलोऱ्यामध्ये बांधायच्या.
बरं, आता आपण मोदक आणि करंजी तयार केलेली आहे, पण आता तेल पण आपण गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल इथे गरम होतंय, त्यामुळे तेल साधारणतः आपण जास्त गरम पण नाही करत, एक साधारणतः मध्यम आचेवरती ठेवलेलं आहे, जेणेकरून छान कुरकुरीत ते तळले जातील. मला सांगा, नैवेद्याचं इतकं सगळं करत असताना घरातल्या कुटुंबियांची तुम्हाला कशी मदत मिळते?
हो, या नैवेद्याला पण घरातल्या लोकांचा हात लागलाच पाहिजे.
अच्छा
मग सून आणि मुलगी याच्यासाठी मदत करते.
अच्छा, त्या दोघींना तुम्ही बोलवलेलं आहे.
हो हो.
अच्छा, तर आपण आता दोघींना भेटूया, ओळख करून द्या.
हम्म. हा, ही रसिका कुलकर्णी माझी सून आणि भाग्यश्री कुलकर्णी ही माझी मुलगी.
अच्छा, तर अच्छा, तुम्ही दोघी मदत करता त्यांना, नेहमी मदत करता.
हम्म.
अच्छा
आता आपण fulora ओवतोय. पहिल्यांदा आपण मोदक घेतोय.
अच्छा, म्हणजे आपलं सगळं तळून झालेलं आहे आणि आता हे ओवायचं आहे.
हा, तळून झालंय आणि आता हा, आणि मग एक एक पुरी आपण नऊ पुऱ्या त्याच्यामध्ये घेणार आहे.
आणि करंजी कधी, करंजी वेगळी सगळ्या शेवटी.
शेवटी शेवटी ते हा, पण ते एकाच बाजूला वजन येतं ते.
आणि मग हा जो fulora आहे तो देवीच्या ह्याला जे काही घाट आपण केलेले असेल त्याला,
हम्म. आपण जिथं हा आपण हा तर आपण जी रोजची फुलांची माळ वाहतो त्या ठिकाणीच हे बांधायचं.
हा जो fulora आहे तो तयार आहे. आणि आपण पाहतो की करंजी आहे, इकडे मोदक आहे आणि या सगळ्या पुऱ्या. आणि असा हा fulora तुम्ही अष्टमीला जी काही घटस्थापना असते आपले तिथे मायेच्या ठिकाणी हे अर्पण करायचं.
माळेच्या ठिकाणी अर्पण करायचं.
आणि ह्या इतर पुऱ्या पण आहे, या फुलोऱ्याबरोबरच तुम्ही याची सजावट सुद्धा करू शकता.
हा.